जर तुमच्या ओळखीबद्दल, आपलेपणाबद्दल आणि अभिमानाबद्दल असलेला प्रत्येक विश्वास इतिहासाच्या धक्क्याने राखेत बदलला तर? धुक्याने वेढलेल्या Kalimpong च्या पर्वतरांगांमध्ये एक निवृत्त न्यायमूर्ती ढासळलेल्या भिंतीनाड आणि अधिकच थंड झालेल्या आठवणींमध्ये लपून बसलेला आहे. एक अशा भूतकाळाने पछाडलेला जो लाजेच्या ओलाव्याने भिजलेला आहे. एक तरुण मुलगी साई प्रेम, नकार आणि उपनिवेशवादाच्या पडसादांमध्ये वाट हरवत आहे आणि हजारो मैलांवर एका स्वयंपाकाचा मुलगा अमेरिकन स्वप्नाचा पाठलाग करतो, पण त्याला तिथं मिळतो उपेक्षा, भीती आणि अदृश्यतेचा कटू अनुभव. ही फक्त कथा नाही, ही एक आरसाच आहे. जेव्हा एखादा देश विभागला जातो, जेव्हा माणसं सीमांमध्ये अडकतात आणि जेव्हा प्रेम शांततेच्या गर्तेत हरवतं, तेव्हा आपण काय काय गमावतो ते दाखवणारा आरसा. Kiran Desai ची the inheritance of loss ही कादंबरी कुजबुजत नाही, ती आरोळ्या ठोकते. पर्वतांचं मौन, स्थलांतराचं दुःख आणि आठवणींच्या गुंत्यातून.
आमच्यासोबत रहा. हा वेदनेचा प्रवास आहे आणि सत्य टाळता येणार नाही.
हॅलो एव्हरीवन, नमस्कार मंडळी. Welcome to Book Podcast Zone.
Hi all.
आज आपण Kiran Desai यांच्या the inheritance of loss या बुकर पारितोषिक विजेत्या कादंबरीवर अम, काय म्हणतात त्याला, एक सखोल चर्चा करणार आहोत.
अगदी. ही कादंबरी खरंच खूप खूप लेयर्स असलेली आहे.
हो ना, Kalimpong च्या पार्श्वभूमीवर घडणारी ही गोष्ट, निवृत्त जज जेमूभाई पटेल, त्यांची नात साई आणि अमेरिकेत स्ट्रगल करणारा स्वयंपाक्याचा मुलगा बीजू.
यांच्या आयुष्यातले गुंते, ओळख, नुकसान म्हणजे लॉस आणि महत्वाचं म्हणजे वसाहतवादाचा वारसा, इनहेरिटन्स ऑफ कोलोनियलिझम, या सगळ्यावर ती प्रकाश टाकते.
बरोबर. आपला उद्देश हाच आहे की या गुंतागुंतीच्या कथानकातले महत्वाचे धागे उलगडून पहावेत.
अगदी. खास करून म्हणजे राजकीय अस्थिरतेचा वैयक्तिक आयुष्यावर काय परिणाम होतो आणि स्थलांतर, मायग्रेशन, त्याचं भावनिक ओझं कसं असतं.
हं, या पात्रांच्या प्रवासातूनच हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
नक्कीच.
तर सुरुवात होते एकोणीसशे शहाऐंशी साली. Kalimpong मध्ये एक जुना असा थोडा पडका वाडा आहे, चो यू.
हम्म नावावरूनच उंचीवरची जागा वाटते.
हो, तिथे राहते सतरा वर्षांची अनाथ मुलगी साई. तिचे आजोबा म्हणजे रिटायर्ड जज जेमोभाई पटेल, त्यांचा स्वयंपाकी आणि एक कुत्रा मट.
आणि सुरुवातीलाच एक धक्कादायक घटना घडते, नाही का?
अगदी. जी एन एल एफ म्हणजे गोरखा नॅशनल लिबरेशन फ्रंटचे काही तरुण सदस्य घरात घुसतात.
हम्म. आणि
जजची जुनी रायफल आणि काही अन्न घेऊन जातात.
हो, म्हणजे त्या शांत डोंगराळ भागातल्या आयुष्यावर हा पहिला मोठा आघात.
आणि ही घटना खूप महत्वाची आहे, कारण ती फक्त एक चोरी नाहीये, ती त्यावेळच्या मोठ्या राजकीय अशांततेचं, पॉलिटिकल टर्मॉइलचं प्रतीक आहे.
हम्म. जी एन एल एफ बद्दल थोडं सांगाल का? म्हणजे त्याचा संदर्भ काय आहे इथे?
हो, तर एकोणीसशे ऐंशीच्या दशकात पश्चिम बंगालमध्ये, विशेषतः दार्जिलिंग आणि आसपासच्या भागात गोरखालँड चळवळीने खूप जोर धरला होता.
हं.
नेपाळी भाषिक लोकांसाठी वेगळ्या राज्याचीही मागणी होती.
अच्छा. आणि त्यातून मग बंध, आंदोलनं, हिंसाचार असं सगळं सुरू होतं.
तर ही जी घरात घुसखोरी होते, ती दाखवते की राजकारण, बाहेरची अशांतता कशी थेट लोकांच्या घरात, त्यांच्या पर्सनल स्पेसमध्ये शिरते.
हम्म, म्हणजे सार्वजनिक आयुष्यातली अस्थिरता खाजगी आयुष्यातही येते.
अगदी. आपण महाराष्ट्रातही पाहिलंय ना, म्हणजे संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या वेळी किंवा अगदी अलीकडच्या काळातही काही सामाजिक राजकीय आंदोलनांमुळे सामान्य माणसांच्या रोजच्या जगण्यावर परिणाम होतो, घरात तणाव निर्माण होतो. संदर्भ वेगळा असेल, पण ती भावना डिसरप्शनची, ती सारखीच आहे.
बरोबर. आणि याच पार्श्वभूमीवर मग आपल्याला साय आणि जजचा भूतकाळ हळूहळू कळायला लागतो.
हो, सायजी आई वडिलांच्या मृत्यूनंतर इथे आली आहे. रशियात आई वडील एका अपघातात जातात, मग ती भारतात येते, कॉन्व्हेंट शाळेत शिकते आणि मग आजोबांकडे राहायला येते.
तिचं एकटेपण खूप जाणवतं सुरुवातीपासून.
हो ना. आणि दुसरीकडे जज जेमूभाई, त्यांचा भूतकाळ तर आणखीनच गुंतागुंतीचा. तरुणपणी केम्ब्रिजला शिकायला गेलेले.
हम्म.
पण तिथे त्यांना जो अनुभव आला तो चांगला नव्हता. म्हणजे शिक्षण घेतलं, पण त्याचबरोबर वर्णद्वेष, रेसिझम आणि आपण भारतीय आहोत म्हणून एक प्रकारची कमीपणाची भावना, हे सगळं त्यांनी अनुभवलं.
आणि त्याचा परिणाम म्हणजे ते आपल्या भारतीय मुळांपासून तुटले गेले. त्यांच्या पत्नीला निमीला त्यांनी अगदी तरुणपणीच सोडून दिलं होतं. भारतात परत आल्यावरही ते तिच्याशी खूप वाईट वागले.
इथे वसाहतवादाचा वारसा आणि एकटेपण, आयसोलेशन या थीम्स खूप महत्वाच्या ठरतात. केम्ब्रिजमध्ये एकोणीसशे चाळीसच्या दशकात जे घडलं, तो वर्णद्वेष आणि त्यामुळे त्यांच्या मनात जी स्वतःबद्दलची लाज म्हणजे इंटरनलाइज्ड शेम तयार झाली, त्याचा परिणाम त्यांच्या आजच्या तुटक, थंड वागण्यावर स्पष्ट दिसतो.
म्हणजे तो भूतकाळ आजही त्यांना छळतोय.
अगदी. आणि त्यातूनच ते साईसोबतही नीट वागत नाहीत, स्वयंपाक्यालाही तुच्छ लेखतात. हे जे सायकोलॉजिकल स्कार्स आहेत ना कोलोनियलिझमचे, ते खूप खोलवर जातात.
याला आपण महाराष्ट्रातल्या उदाहरणाशी कसं जोडू शकतो? म्हणजे परदेशात स्थायिक झालेले किंवा अगदी ग्रामीण भागातनं शहरात आलेले लोक, त्यांना कधीकधी आपल्या मुळांपासून तुटल्यासारखं वाटतं.
हो, नक्कीच. म्हणजे तो अनुभव वेगळ्या प्रकारचा असेल, पण ती भावना, आपण कुठले आहोत, आपली ओळख काय, याबद्दलचा गोंधळ, तो असू शकतो. परदेशात गेल्यावर तिथल्या संस्कृतीत मिसळण्याचा प्रयत्न करताना स्वतःची संस्कृती मागे पडल्यासारखी वाटणं किंवा शहरात आल्यावर गावाकडच्या जगाशी संपर्क तुटल्यासारखा वाटणं, हा पण एका प्रकारचा सांस्कृतिक विस्थापनाचा भाग असू शकतो.
बरोबर. आता कथानकाचा दुसरा महत्वाचा धागा म्हणजे बिजू, स्वयंपाकाचा मुलगा.
हो, जो अमेरिकेत आहे, न्यूयॉर्कमध्ये.
आणि तो एक समांतर संघर्ष जगतोय. एकीकडे Kalimpong मध्ये ओळख आणि जागेसाठी संघर्ष, तर दुसरीकडे बिजू अमेरिकेत अमेरिकन स्वप्नाच्या मागे धावतोय.
पण त्याचं वास्तव खूप वेगळं आहे. तो तिथे अनडॉक्युमेंटेड इमिग्रंट आहे, म्हणजे कायदेशीर कागदपत्र नाहीत त्याच्याकडे.
आणि त्यामुळे त्याचं भयानक शोषण होतंय. रेस्टॉरंटच्या बेसमेंटमध्ये वाईट परिस्थितीत काम करणं, कमी पगार, लोकांकडून मिळणारा तिरस्कार.
हो, आणि त्यात भर म्हणजे सततची भीती.
पकडले गेलो तर, परत पाठवलं तर, आजारपण आलं तर कोण बघेल? त्याला चोरीचा अनुभवही येतो.
म्हणजे अमेरिकन स्वप्न आणि तिथलं वास्तव यात जमीन आसमानाचा फरक आहे.
बरोबर. आणि बिजूचा अमेरिकेतला एकटेपणही खूप महत्वाचा आहे. तो इतर स्थलांतरितांपासूनही तुटलेला आहे आणि घरी भारतात असलेल्या कुटुंबापासूनही.
त्याचे वडील म्हणजे जजचा स्वयंपाकी, त्याची पत्र येतात, त्यांना वाटतं आपला मुलगा अमेरिकेत खूप काहीतरी मोठं करतोय.
हो, ती एक भाबडी आशा असते त्यांच्या मनात, पण बिजू त्यांना खरं सांगू शकत नाही. हा जो कम्युनिकेशन गॅप आहे आणि स्थलांतरितांवर असणारा जो दबाव आहे यशस्वी होण्याचा, पैसे पाठवण्याचा, तो बिजूच्या कथेतून खूप प्रकर्षाने समोर येतो.
खरंय. महाराष्ट्रातून सुद्धा आपण पाहतो, अनेक तरुण आखाती देशांमध्ये जातात कामासाठी किंवा अगदी मुंबई पुण्यात येतात पोटापाण्यासाठी.
अगदी. आणि त्यांच्याही कथा बऱ्याचदा अशाच असतात. घरच्यांना वाटतं सगळं छान चाललंय, पण इकडे त्यांना किती संघर्ष करावा लागतो, किती एकटेपणा जाणवतो, हे अनेकदा कळतही नाही. ती भावनिक ओढाताण, इमोशनल टोल खूप जास्त असते.
आता पुन्हा Kalimpong कडे येऊया. तिथे साई आणि तिचा नेपाळी ब्युटर ग्यान यांच्यात एक नातं फुलू लागतं.
हो, एक तरुण हळवार प्रेमकहाणी सुरू होते. ज्ञान तिला गणित शिकवायला येतो.
पण लवकरच या नात्यावरही बाहेरच्या परिस्थितीचं सावट पडायला लागतं. एक म्हणजे वर्गभेद, क्लास डिफरन्सेस. साई जजची नात उच्चभ्रू वातावरणात वाढलेली, तर ज्ञान एका सामान्य नेपाळी कुटुंबातला.
आणि दुसरं म्हणजे जी एन एल एफ चळवळीचा वाढता प्रभाव. ज्ञान हळूहळू त्या चळवळीकडे ओढला जातो.
Kalimpong मध्ये परिस्थिती चिघळत जाते. आंदोलनं, रस्ते बंद, हिंसाचार, समाजात फूट पडते. नेपाळी आणि बिगर नेपाळी यांच्यात अविश्वास वाढतो.
हो, अगदी शेजारीसुद्धा एकमेकांवर संशय घ्यायला लागतात. आणि ज्ञान या सगळ्या वातावरणात बदलत जातो. सुरुवातीला तो द्विधा मनस्थितीत असतो.
म्हणजे साईवरचं प्रेम आणि दुसरीकडे आपल्या समाजासाठी काहीतरी करण्याची भावना, चळवळीचं आकर्षण.
बरोबर. पण हळूहळू राजकीय विचारसरणी त्याच्या वैयक्तिक भावनांवर, नात्यावर हावी होते. एक घटना घडते ज्यात जी एन एल एफचे कार्यकर्ते एकोणीसशे पन्नासच्या भारत नेपाळ मैत्री कराराची प्रत जाळतात आणि त्यानंतर हिंसाचार आणखी वाढतो.
आणि मग ज्ञान काय करतो?
तो पूर्णपणे चळवळीत सामील होतो आणि अ, तो साईचा विश्वासघात करतो. तो तिच्या आजोबांच्या घरातून चोरलेल्या बंदुकांबद्दल माहिती जी एन एल एफच्या लोकांना देतो.
अरे देवा, म्हणजे प्रेम, राजकारण आणि विश्वासघात हे सगळं एकत्र येतं.
अगदी. इथे हे स्पष्ट दिसतं की राजकीय विचारसरणी किंवा सामाजिक अस्मिता वैयक्तिक नात्यांमध्ये कशी शिरते आणि त्यांना कसं तोडू शकते. Gyan's betrayal is not just personal, it's deeply political and perhaps rooted in his sense of class difference too.
महाराष्ट्रातही आपण बघतो कधीकधी राजकीय मतभेद किंवा सामाजिक चळवळीमुळे कुटुंबांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये, गावांमध्ये संबंध ताणले जातात.
हो, अगदी. म्हणजे अ, शेतकरी आंदोलनं असोत किंवा आरक्षणासारखे मुद्दे असोत किंवा अगदी निवडणुकीच्या काळात वेगळ्या पक्षांना पाठिंबा देण्यावरून नात्यांमध्ये कटुता येते.
विचारधारा व्यक्तिगत संबंधांवर कशी कुरघोडी करू शकते याचं हे उदाहरण आहे. अर्थात इथे जी एन एल एफच्या कृतींबद्दल आपण फक्त माहिती देतोय, त्याचं समर्थन किंवा विरोध करण्याचा हेतू नाही.
बरोबर. आता या सगळ्या घटनांच्या मुळाशी परत एकदा जातो. भूतकाळाचा वारसा. जजचा भूतकाळ आपण थोडा बघितला, पण त्यांची पत्नी निमीसोबतची त्यांची वागणूक, ती तर खूपच
क्रूर होती. फिजिकल अब्यूज पण होता त्यात. त्यांनी तिला सोडून दिलं, परत जवळ केलं, पण सतत तिचा अपमान केला, तिला त्रास दिला.
आणि ही क्रूरता कुठून आली? फक्त केम्ब्रिजमधल्या अनुभवातून?
त्याचा खूप मोठा वाटा आहे असं दिसतं. तो जो वसाहतवादी व्यवस्थेतला अनुभव होता, जिथे त्यांना स्वतःला कमी लेखलं गेलं, अपमानित वाटलं, ती सगळी कुचुंबणा, तो न्यूनगंड, ती फ्रस्ट्रेशन त्यांनी कदाचित आपल्यापेक्षा कमजोर असलेल्या व्यक्तीवर, म्हणजे पत्नीवर काढली.
This is a classic case of displaced anger stemming from colonial trauma and internalized shame.
म्हणजे एका पिढीने सोसलेली वेदना दुसऱ्या पिढीपर्यंत झिरपते.
अगदी.
यालाच इंटरजनरेशनल ट्रॉमा म्हणतात. जजच्या बाबतीत हे स्पष्ट दिसतं. आणि हीच तुटक, कठोर वागणूक ते आता साई आणि स्वयंपाक्यासोबत ठेवतात.
स्वयंपाक्याबद्दल काय सांगाल? त्याचा भूतकाळ काय आहे?
स्वयंपाकी म्हणजे एका अर्थाने त्या जुन्या व्यवस्थेचं प्रतीक आहे, जिथे सेवा, सर्व्हिट्यूड आणि मालकाप्रतीची निष्ठा, लॉयल्टी महत्वाची मानली जायची. त्याने आयुष्यभर अपमान सहन करत जजची सेवा केली आहे.
पण तो जजशी एकनिष्ठ आहे अजूनही आणि त्याच्या सगळ्या आशा आता मुलगा बिजूवर आहेत.
हो, त्याची हतबलता त्या काळातल्या सामाजिक उतरंडीत, क्लास हायरार्कीमध्ये दिसून येते. तो जजच्या वागण्याला प्रश्न विचारू शकत नाही. महाराष्ट्राच्या इतिहासातही आपण पाहिलं तर जुन्या सरंजामशाही किंवा जातीय व्यवस्थेचे अवशेष आजही काही प्रमाणात सामाजिक संबंधांवर आणि मानसिकतेवर परिणाम करतात. ती उतरंड, ती मानसिकता पूर्णपणे पुसली गेलेली नाही.
जजला नंतर कधीतरी त्याच्या चुकांची जाणीव होते का?
थोडीशी, अगदी शेवटाकडे काही घटनांमधून, विशेषतः स्वयंपाक्याच्या बाबतीत घडलेल्या एका घटनेनंतर आणि मठ या कुत्र्याबद्दलच्या त्याच्या वागण्यातून असं सूचित होतं की त्याला कुठेतरी आपल्या क्रूरतेची, आपल्या भूतकाळाची जाणीव होतीये. पण तोवर खूप उशीर झालेला असतो. It's a very late, very partial reckoning.
आणि मग येतो कथेचा शेवटचा टप्पा, बिजूचं परत येणं.
हो, अमेरिकेतल्या त्या सगळ्या संघर्षानंतर, डिसिल्युजनमेंटनंतर बिजू भारतात परतण्याचा निर्णय घेतो.
पण त्याचा परतीचा प्रवासही सोपा नसतो.
अजिबात नाही. तो खडतर असतो. वाटेत त्याची सगळी जमापुंजी, सगळी सेव्हिंग्ज लुटली जाते.
अरे, म्हणजे तो अक्षरशः रिकाम्या हाताने परत येतो.
हो, दमलेला, हरलेला, पण कसा तरी घरी पोचलेला. आणि मग त्याची भेट होते त्याच्या वडिलांशी, स्वयंपाक्याशी.
ती भेट कशी असेल? खूप भावनिक असेल ना?
हो, पण ती खूप गुंतागुंतीची भावना आहे. एकाच वेळी दिलासा आहे, रिलीफ आहे की मुलगा परत आला, पण दुःखही आहे, हार्टब्रेक आहे, कारण ज्या स्वप्नांच्या मागे तो गेला होता ती पूर्ण झाली नाहीत. उलट तो सगळं गमावून परत आलाय.
म्हणजे आशा आणि नुकसान यांचं मिश्रण आहे त्या भेटीत.
अगदी. घरी परतण्याच्या या भावना, थकवा, नुकसान, पण त्याच वेळी एका नव्या नाजूक सुरुवातीची शक्यता, हे सगळं त्यात आहे.
आणि साईचं काय होतं ज्ञानच्या विश्वासघातानंतर?
साईसुद्धा एका कठीण परिस्थितीतून जाते. तिचा विश्वास तुटलेला असतो, पण ती हळूहळू त्या नुकसानाला स्वीकारायला शिकते. ती त्या एकटेपणातून, त्या अनुभवातून स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करते. ती निसर्गात रमते, आजोबांशी, स्वयंपाक्याशी एक वेगळं नातं जोडायचा प्रयत्न करते. It's a slow process of healing, of acceptance.
म्हणजे बिजूचं परतणं आणि साईचं सावरणं हे दोन्ही प्रवास एका अर्थाने नुकसानाला सामोरे जाऊन पुढे जाण्याचे आहेत.
हो, पण त्यांवर जखमांचे व्रण कायम आहेत. Healing is fragile.
मग कादंबरीचा शेवट काय सांगतो? सगळं ठीक होतं?
नाही, आणि हेच या कादंबरीचं वैशिष्ट्य आहे. ती कोणतीही सोपी उत्तरं देत नाही. शेवट बिटरस्वीट आहे. Kalimpong मध्ये अजूनही तणावपूर्ण शांतता आहे. जीएनएलएफची चळवळ कदाचित थोडी थंडावली असेल, पण तिचे परिणाम जाणवतात.
पात्र कशी आहेत शेवटी?
साई नुकसानाला स्वीकारून नव्याने आयुष्य सुरू करायचा प्रयत्न करतेय. बिजू आणि त्याचे वडील एकमेकांना आधार देतात, पण भूतकाळातील नुकसान, अमेरिकेतलं अपयश त्यांच्यासोबत आहेच. जजच्या वागण्यात थोडासा बदल दिसतो. तो म्हटला कुत्र्याला गोंजारतो, जो पूर्ण बदल नसला तरी एका छोट्याशा शक्यतेकडे इशारा करतो.
म्हणजे नुकसान, स्थलांतर, वसाहतवादाचा वारसा या सगळ्या थीम्स रेंगाळत राहतात.
अगदी. त्या पूर्णपणे सुटत नाहीत. सावरणं शक्य आहे, पण ते अपूर्ण आहे, त्यावर ओरखडे आहेत. There are no easy resolutions.
यातून मग एक महत्वाचा प्रश्न उभा राहतो, नाही का?
कोणता?
हा जो वारसा आहे, इनहेरिटन्स, तो नक्की कशाचा आहे?
हा खूप चांगला प्रश्न आहे. तो फक्त नुकसानीचा वारसा आहे की त्यात टिकून राहण्याची, सावरण्याची क्षमता म्हणजे रेझिलियन्स, ती सुद्धा दडलेली आहे? ही कादंबरी आपल्याला याच प्रश्नावर विचार करायला लावते.
खरंय. तर आज आपण the inheritance of लॉसमधल्या पात्रांच्या या गुंतागुंतीच्या प्रवासाचा, त्यांच्या संघर्षाचा आणि त्यांना मिळालेल्या नुकसानीच्या वारशाचा आढावा घेतला.
जजचा भूतकाळ आणि त्याचे वर्तमानावरचे परिणाम, राजकीय वादळात सापडलेली साई आणि तिचं प्रेम आणि विश्वासघात, आणि बिजूचा स्थलांतरित म्हणून संघर्ष आणि त्याचं परत येणं.
या सगळ्याच्या मागे वसाहतवादाची गडद छाया आणि ओळखीचा म्हणजे बिलॉंगिंगचा सततचा शोध आहे.
आणि या चर्चेच्या शेवटी एक विचार नक्कीच मनात राहतो. या सगळ्या अनुभवानंतर घर या संकल्पनेचा अर्थ या पात्रांसाठी काय उरला असेल?
हम्म.
जेव्हा तुमची ओळख, तुमचं आपलेपण, तुमचा इतिहास इतका विस्कळीत, इतका फ्रॅक्चर्ड झालेला असतो, तेव्हा घर म्हणजे नेमकं काय? What does home truly mean? आणि हा प्रश्न फक्त त्या पात्रांपुरता नाही, तो कुठेतरी आपल्यालाही लागू होतो, नाही का?
नक्कीच. विचार करायला लावणारा प्रश्न आहे. आमच्यासोबत या सखोल चर्चेत सामील झाल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.